Mauli Mauli. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा दोन हजार चोवीसचे वेळापत्रक आपण आज जाणून घेऊयात. तर श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र Pandharpur, श्री क्षेत्र आळंदी येथून पालखी Dnyaneshwar महाराजांची दिनांक शनिवार शनिवार एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी निघेल आणि Pandharpur ला ती रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पोहोचेल. तर जाणून घेऊयात पालखीचा वेळापत्रक. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी पालखी आळंदी येथून प्रस्थान करेल आणि त्याच दिवशी रात्री दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान येथे पालखी मुक्कामासाठी असेल. त्यानंतर पालखी दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान येथून निघून तीस जून रोजी पालखी भवानी पेठ पुणे येथे पोहोचेल. त्यानंतर पूर्ण दिवसभर एक जुलै रोजी पालखीचा सोमवारी मुक्काम हा पुणे येथे असेल दर्शनासाठी. त्यानंतर पालखी दोन जुलैला मंगळवारी पुणे येथून निघून पालखी सासवडला पोहोचेल आणि पालखीचा तीन जुलै रोजी पालखीचा पूर्ण दिवसभर मुक्काम हा सासवड येथे असेल दर्शनासाठी. त्यानंतर पालखी सासवडहून चार जुलै रोजी निघून पालखी जेजुरी येथे पोहोचेल आणि त्यानंतर जेजुरी येथे मुक्काम होईल. पाच जुलैला पालखी जेजुरी येथून निघून वाल्हे येथे पोहोचेल. त्यानंतर वाल्हे येथे मुक्काम होईल आणि सहा जुलै रोजी पालखी वाल्हे येथून निघून लोणंदला पोहोचेल. त्या अगोदर श्रीचे निरास्थान होईल. त्यानंतर पालखी पूर्ण दिवसभर सात जुलै रोजी लोणंद येथे मुक्कामासाठी असेल. त्यानंतर पालखी आठ जुलै रोजी लोणंद येथून निघून चांदोबाचा लिंब येथे उभे रिंगण पहिले होईल आणि त्यानंतर पालखी तरडगाव येथे पोहोचेल आणि तरडगावला पालखीचा मुक्काम होईल. नऊ जुलै रोजी पालखी तरडगाव येथून निघून फलटण येथे पोहोचेल आणि फलटणला पालखीचा मुक्काम होईल. त्यानंतर दहा जुलै रोजी पालखी फलटण येथून निघून बरडला पोहोचेल आणि बरड येथे मुक्काम होईल. त्यानंतर पालखीचा अकरा जुलै रोजी बरड येथून पालखी निघून नातेपुते येथे पोहोचेल आणि पालखीचा नातेपुते येथे मुक्काम होईल. त्यानंतर पालखी बारा जुलैला नातेपुते येथून निघून पुरुंदवडे येथे पहिले Gol Ringan होईल येळीव येथे आणि पालखी माळशिरसला पोहोचेल. तेरा जुलै रोजी पालखी माळशिरस येथून निघून खुडूस फाटा येथे Gol Ringan होईल दुसरे. त्यानंतर पालखी वेळापूरला पोहोचेल. त्यानंतर पालखी वेळापूर मुक्कामातून येथून निघून दुसऱ्या दिवशी चौदा जुलै रोजी वेळापूर येथून निघाल्यानंतर ठाकूरबुवाची समाधी येथे पालखीचे Gol Ringan हे तिसरे होईल. त्यानंतर टप्पा होईल. त्याच दिवशी संत सोपानदेव भेट देखील होईल आणि पालखी भंडी शेणगाव येथे मुक्कामासाठी जाईल. त्यानंतर पंधरा जुलै रोजी भंडी शेळगाव येथून पालखी निघून बाजीरावची विहीर येथे पालखीचे उभे रिंगण होईल दुसरे आणि Gol Ringan हे चौथे होईल.
त्यानंतर पालखी Wakhri ला पोहोचेल आणि Wakhri येथे मुक्कामासाठी राहील. सोळा जुलै रोजी पालखी Wakhri हून पादुकाजवळ आरती व उभे रिंगण तिसरे होईल पादुकाजवळ Wakhri येथे आणि पालखी Pandharpur ला पोहोचेल. त्यानंतर सतरा जुलै, अठरा जुलै, एकोणीस जुलै, वीस जुलै पालखी ही Pandharpur येथेच राहील. त्या दिवशी सतरा जुलै रोजी नगर प्रदक्षिणा होईल पालखीची, श्रीचे चंद्रभागा स्नान देखील होईल आणि पालखी Pandharpur येथे चार दिवस मुक्कामासाठी असेल. त्यानंतर एकवीस जुलै रोजी पालखी श्रींचे चंद्रभागा स्नान होईल, गोपाळपूर काला होईल आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भेट होईल. त्यानंतर पालखीचा त्या दिवशी पादुकाजवळ विसावा होईल आणि परतीचा सव प्रवास देखील पालखीचा सुरू होईल. त्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये पालखीचा प्रवास एकवीस जुलै रोजी पालखी ही Wakhri येथे मुक्कामासाठी असेल. त्यानंतर बावीस जुलै रोजी पालखी Wakhri हून वेळापूरला जाईल. त्यानंतर तेवीस जुलै रोजी पालखी वेळापूरहून नातेपुते येथे जाईल. चोवीस जुलै रोजी नातेपुते येथून पालखी फलटणला जाईल. पंचवीस जुलै रोजी गुरुवार दिनांक पंचवीस जुलै त्या दिवशी पालखी फलटणहून पाडेगावला जाईल. त्यानंतर सव्वीस जुलै रोजी पालखी पाडेगाव येथून वाल्हेला जाईल. सत्तावीस जुलैला वाल्हे येथून सासवडला येईल. अठ्ठावीस जुलै रोजी सासवड येथून हडपसरला येईल. एकोणतीस जुलै येथून हडपसर येथून भवानीपेठ येथे येईल. तीस जुलै रोजी पुणे येथून पालखी आळंदी येथे असेल. एकतीस जुलै रोजी पालखी आळंदी येथे पोहोचेल. त्या दिवशी पालखीची आळंदी नगर प्रदक्षिणा होईल. हजेरी मारुती मंदिर येथे नारळ प्रसाद होईल आणि Mauli परत श्री Mauli विठ्ठल मंदिर Mauli मंदिरात आळंदी येथे येतील. तर या अशा प्रकारे हा वारी सोहळा आहे माऊलींचा. त्यामध्ये सूचना एक आहे की या पालखी सोहळ्याच्या व्यवस्थेचे कामे अगर कार्यक्रमात आयत्यावेळी काही अपरिहार्य कारणामुळे फेरफार करण्याची आवश्यकता वाटल्यास श्री गुरु है हैबत बाबा यांचे वंश तसेच प्रतिनिधीशी विचार विनिमय करून निर्णय घेण्याचे अधिकार संस्थान कमिटीस अगर पालखी सोहळ्याबरोबर असणारे विश्वस्त, सोहळा प्रमुख, प्रतिनिधी अगर विश्वस्तांनी नेमलेल्या अधिकारास राहतील असं श्री Dnyaneshwar Maharaj संस्थान कमिटी आळंदी देवांचे यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, हा हा होता वारी सोहळ्याचे वेळापत्रक दोन हजार चोवीस Mauli यांच्या श्री संत श्रेष्ठ Dnyaneshwar Maharaj. तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, Mauli Mauli. धन्यवाद.